मराठ्याच्या विरोधात बोलला तर तुमचं राजकीय करिअर बाद व्हायला काहीच टाईम लागणार नाही. तुम्हीच राज्यातले गुन्हे घडविले हे सिद्ध होत आहे आणि ते उघड देखील येईल. आम्ही मराठ्यांना संपवणार हे तुमचे पूर्वीचे विचार आजही आहेत. तुमचे मराठ्याचे मुडदे पाडायचे तर गोपीचंद पडळकरांच्या टीकेवर बोलणं जरांगे पाटलांनी टाळलं. मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा अजित पवारांना इशारा देत सडकवून टीका केली. मराठ्यांच्या विरोधात बोललं तर तुमचं राजकीय करिअर बाद व्हायला काहीच टाईम लागणार नाही, असा सणसणीत इशारा मनोज जरांगे पाटील यांनी अजित पवारांना दिलाय. त्याचबरोबर तुम्हीच राज्यातले गुन्हे घडविले हे सिद्ध होत आहे आणि ते उघड देखील येईल, असा गंभीर आरोप करत आम्ही मराठ्यांना संपवणार, मराठ्याचे मुडदे पाडायचे हे तुमचे पूर्वीचे विचार आजही आहेत, अशी जाहीर टीका देखील यावेळी मनोज जरांगे पाटलांनी अजित पवारांवर केली. तर यावेळी जरांगे पाटलांनी गोपीचंद पडळकरांना केलेल्या अर्धवटावर म्हणूनच्या टीकेवर बोलणं टाळलंय. ते बीडच्या गोदापट्ट्याच्या मीडियाशी बोलत होते. काय म्हणतात मनोज जरांगे पाटील, ऐकूया त्यांच्या शब्दात.
रेडी रे अमित भाई.
गोपीचंद पडळकरांनी झपाटलेल्या पिक्चरमधलं उदाहरण देत त्यामध्ये जो भावला आहे ते अर्धवट राव होते आणि आता काही जण अर्धवट माहिती देतात, ते अर्धवट राव हे आरक्षणाची मागणी करतात असा तुमच्यावरती निशाणा साधला.
नाही, सध्या तरी आम्ही त्यांना विरोधक नाही मानत, नंतर बघू.
नांदेडमध्ये आज मेळावा होतो ओबीसींचा, त्या ठिकाणी प्रकाश आंबेडकरांची उपस्थिती आहे.
त्याचा त्याचा लोकशाहीचा अधिकार आहे, जो तो जाऊ शकतो, असं काय कोणाला बंधन नाही आहे की कोणी कोणाच्या मेळाव्याला किंवा कार्यक्रमाला जायचं नाही. आमची लढाई ओबीसी आरक्षणासाठी ती सुरू राहणार आहे आणि आम्ही ते मिळवणार आहेत, याच्यावरती मात्र आम्ही ठाम आहे. परंतु कोणी कोणाच्या कार्यक्रमाला जायचं नाही जायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय, त्याच्यात आम्ही डोकावण्याचं काही कारण नाही.
दादा, अजित पवार असं म्हणाले की काही जण टोकाचं भाषण करत आहेत, बोलत आहेत, मुंबईला येण्याची भाषा करत आहेत आणि जर कोणी असं बोलत असेल, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल, त्याचा मुलाहिजा पाहायला जाणार नाही.
बघून टायमाला म्हणा, तुम्ही पहिल्यापासून हेच केलं मराठ्यांसाठी, तुम्हाला दुसरं आयुष्यात काय नाही आलं. कधी काळी तरी ज्या जातीत जन्म घेतला त्या जातीसाठी पाऊल उचलायचे का? तुमच्या पक्षात जे आहे ना तो जातीसाठी पाऊल उचलतोय, त्याला पाठबळ देऊन तुम्ही मराठ्यांच्या पोराचे मुडदे पाडायचे का मध्यस्थी कारणीभूत बनू नका. तुमच्या पक्षातला माणूसच जातीवाद करतोय आणि दंगली भडवण्याच्या भाषा करतोय, याचा अर्थ तुम्ही इतक्या दिवस जे गप बसलेला होतात त्याचा आत्ता उघडं झालेलं दिसतंय की तुम्हीच त्याला मराठ्यांच्या विषयी भडकीत होतात. आज तुमच्या ह्या शब्दांना, तुमच्या विचारांना आता आमच्या लक्षात यायला लागलं मराठ्यांच्या. जर मराठ्यांनी तुम्ही पहिल्यापासूनच मराठ्यांच्या बाजूने नव्हतात हे पुन्हा एकदा सिद्ध करू नका, कारण आताचा मराठा आणि पूर्वीच्या मराठ्यात खूप फरक आहे. राजकीय करिअर बाद व्हायला टाईम नाही लागणार. तुम्ही आमच्या लेकरांना जर बाद करायला निघालात त्याच्या हाताने तर, कारण त्याला पुढं घातलं त्यावेळेस तुमचं तोंड नाही उघडलं की जाती जातीत बोलू नको, भडकाऊ भाषण करू नको. कोयत्या कुऱ्हाडीचे भाषा केल्या तेव्हा कुठं गेलता? तेव्हा नाही का मराठ्यांचे पोरं दिसले? आम्ही कोणत्या पक्षाचे नाहीत किंवा कोणत्या गटातटाचे नाहीत. या मराठ्यांच्या लेकरासाठी स्वतःचा जीव तळ हातावर घेतलेले लोक आहेत आम्ही. आम्ही भेट नसतो. तुम्ही कारवाई तर करा, आम्ही शांततेत येणार, पण तुमच्या लक्षात मग येईल मराठा काय असतो ते. हे विचार आहेत तुमचे पहिल्यापासून. लोकांना वाटलं होतं तुम्ही बदललात, पण तुमचे विचार तसेच राहणार आहेत. मराठ्यांना मराठ्यांचे मुद्दे पाडायचे तुम्हीच त्याला पुढं घातलेलं आहे. हे मराठ्यांनी आता 100% मराठ्यांसमोर तुम्ही विचार मांडला तुमचा पूर्वीचा, आताही तोच विचार मी चालवतोय, हे तुम्ही सिद्ध केलं. आम्ही मराठे संपविणार हे विचार तुमचा पहिल्यापासूनचा, आता याच्या पिढीतसुद्धा पक्का तुम्ही संघटवला आहे. हे चांगलं आहे तुमच्यासाठी, तुम्हाला तुमचे विचार लकलाभ. पण मराठ्यांच्या आडवं तुम्ही येऊ नका आणि ते तुमच्या पक्षातलं येळपट येत आहे ते त्यालाही येऊ देऊ नका, नाही तर त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा बाद होणार आहेत. आता पूर्वीच्या मराठे नाहीत, तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्ही मराठ्यांच्या बाजूनं उठायची खरी ही वेळ आहे. तुम्ही मराठ्यांच्या बाजूने उठायला पाहिजे होतं, पण मधल्या काळात तुम्ही एकही शब्द बोलला नाहीत, गप होतात. याचा अर्थ असा होतो की तुम्हीच त्याला पुढं घालीत होतात, फक्त मागून त्याची पाठराखण करत होतात. तुमच्याचमुळं ह्या राज्यातले गुन्हे झाले दिसतात, म्हणून ते एवढा ओरडत होता राज्यभर. तुमचंच तुम्ही इच्छा त्याच्या हातानं पूर्ण करून गेली मराठ्यावर गुन्हे दाखल करायची, हे याच्यातून सिद्ध होतंय. आणि अशी 100% शक्यता आहे, हे आता थोड्या दिवसात उघडं पडल, आणखीन आणखीन बडबड केल्यावर.
भाषणात आपण इशारा दिलात की आपल्या गावामध्ये मराठी तुम्हाला बघून घेतील अशा प्रकारचं.
बघून म्हणजे ते बघून नाही, जर ते असंच करत राहिले तर त्यांच्याच गावातले म्हणजे त्यांचा कोणता जिल्हा आहे त्याचे सुपडा साफ करू शकतात मराठी राजकीय करिअरचा. कारण आम्ही सुद्धा बोललेलं, आम्ही सुद्धा शब्द खरे करतो, कारण आम्हाला आमच्या पोरांपेक्षा मोठं कोणी नाही. हो
बीडमधील सभेत तुम्ही आता मराठा आरक्षणाच्या बाजूने बोला, तुम्ही मराठा आरक्षणावर आवाज उठवा, परंतु त्याला मात्र कोणी प्रतिसाद दिलेला दिसत नाही. काय सांग?
नाही, मग आता ते आज नाही लक्षात येणार, 20 जानेवारीला लक्षात येणार. 20 जानेवारीला सोबत राहा, पाठिंबे द्या मराठ्यांचे. पण मराठ्यांनाच आव्हान केलं होतं, विरोध करणाऱ्याला नाही.
200 JCB आणि हेलिकॉप्टरमधून फुलांची उधळण करतात, मग मागास कसे, असं छगन भुजबळ म्हणाले.
अरे याडपाटा तुला कळतं का काही मागास त्या वाहनावर आणि त्याच्यावर नसतं म्हणून? सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असणं त्याला मागास म्हणलं जातं. गाड्यावरून घोड्यावरून जेसीप्यावर नसतं. जेसीप्या तुला माहिती आहेत का याजाने घेतलेल्या आहेत त्या कर्ज काढून बँकेच्या? कचा कच कष्ट करतो आम्ही, घाम गाळीतो आणि कर्जाचे हप्ते फेडतो. मराठी वाहनं घेतात, कामं बी करतात, रात्रंदिवस जागत येत बी, म्हणून त्यांच्याकडे वाहन आहेत. असं वाहनावर जर म्हणलं ना आरक्षण, तर तू उद्या सकाळीच बाहेर पडशील आरक्षणाच्या. तो होता टांबराळच वाजन मग.
ठीक आहे, ठीक.
काय बरळतं कोणकडे बी. चलो.